चला तर आज आपण आहे ना एकदम सोप्या पद्धतीने सोया स्टिक बनवूया. त्याच्यासाठी आता आपण साहित्य घेऊ. एक कप बेसन पीठ घेतलंय, आता एक कप मैदा घेतलाय, एक कप रवा घेतलाय. आता हे थोडी हळद टाकू त्याच्यामध्ये, हे ओवा टाकलाय, ही धना पावडर टाकली थोडीशी, ही लाल मिरची पावडर आणि हे मोहनासाठी तेल ठेवलंय मी गरम करायला दोन पळ्या. आता हे तोपर्यंत आपण हे पीठ मिक्स करून घेऊ. आता चवीपुरतं मीठ टाकलंय. आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता याच्यामध्ये हे मोहन घालू आपण तेलाचं. आता हे सगळं आपण असं मिक्स करून घेऊ चमच्याने, कारण तेल गरम आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊ. आता लय घट्ट पण नाही मळायचं, लय पातळ पण नाही मळायचं. आपण चकलीला पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. आता आपलं पीठ मळून झालंय, असं छान मऊसूत मळायचं पीठ. आता आपलं पीठ मऊ झालंय. आता आपण हे सूर्य त्या चकलीच्या साच्यामध्ये घालून घेऊ. हे अशा पद्धतीने लांब लांब बी करू शकता तुम्ही किंवा गोल बी करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तशा आकाराचे तुम्ही करू शकता, पण मी आता लांबच केले. आता आता हे करून झालंय आपलं. आता आपण हे कढईत सोडू त्या गरम तेलामध्ये. तेल पण तापलंय आपलं इकडं. आता असं हळूच सोडायचं नाही तर तेल हातावर उडतं. आता आपण हे सगळं तळून घेऊ, एक एक टाकू आणि सगळं तळून घेऊ आपण आता. हो आता आपलं तळून झालंय, खूप छान कलर आलाय. आता असं लाल लाल दिसायला लागलं तर आता लगेच काढून घ्यायची. आता हे तळून झालंय. आता आपण याच्यावर आहे ना चाट मसाला, मिरची पावडर आणि मीठ हे टाकून घेऊ.
गरम गरम ह्याच्यातच टाकलं का त्याच्यामध्ये मिक्स होतं, खायला खूप छान लागत. हे बघा, ह्याच्यावर हा मसाला टाकून घेतला मी आता. आता हे सोया सॉस सोया स्टिक आता खाण्यासारखं झालं आता. हो का, किती कुरकुरीत झाले बघा. हा हो का, किती कुरकुरीत झाले.